विशाळगडावर जाण्यास बंदी घालणारा आदेश शिथिल करावा, गडावर मलिक रेहान बाबांचा उरूस साजरा करण्याची परवानगी द्यावी अशा मागण्या मुस्लिम समाजानं केल्या आहेत. तर हिंदुत्ववादी संघटनांनी या मागण्यांना थेट विरोध केलाय. सर्व अतिक्रमणं हटवल्याशिवाय विशाळगडावर कोणतेही कार्यक्रम करण्यास आणि पर्यटकांना जाण्यास परवानगी देऊ नये अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विशाळगडची परिस्थिती चर्चेत आली आहे. हजरत शेख जलाउद्दीन शहा कादरी उर्फ बाबा मलिक रेहान मीरासाहेब बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. विशाळगडावरील अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून जुलै दोन हजार चोवीसमध्ये गजापूर इथं जाळपोळ झाली. त्यानंतर विशाळगड परिसरात संचारबंदी लागू करण्यात आली आहे. अजूनही नागरिकांना विशाळगडावर जाण्यास मनाई आहे. गडावर जाण्यासाठीचा बंदी आदेश शिथिल करावा आणि हजरत मलिक रेहान मीरासाहेब यांच्या उर्साच्या कार्यक्रमाला परवानगी द्यावी अशी मागणी मुस्लिम समाजानं केली आहे. सात जानेवारीपर्यंत सकारात्मक निर्णय झाला नाही तर आठ जानेवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी अखित बिरजार, छोटू शेख, नवाब शेख, समीर शेख, शबाना नवात, साजिद पटेल यांच्यासह मुस्लिम बांधव उपस्थित होते. दुसरीकडे विशाळगड रक्षण आणि अतिक्रमण विरोधी समितीच्या वतीनं आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम सध्या पूर्णपणे थंडावली आहे. गडावर अजूनही सुमारे पन्नास अतिक्रमणं आहेत. वेळेची मर्यादा ठरवून विशाळगडावरील सर्व अतिक्रमणं हटवावीत, त्याचा खर्च अतिक्रमणधारकांकडून वसूल करावा, विशाळगडाच्या तटबंदीची तातडीनं दुरुस्ती करावी, बाजीप्रभू देशपांडे यांचं पावनखिंड परिसरात स्मारक उभारावं, सर्व अतिक्रमणं हटवल्याशिवाय विशाळगडावर जाणारा रस्ता खुला करू नये अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी सुनील घनवट, बाळासाहेब भोपळे, उदय भोसले, संभाजी भोकरे, किशोर घाटगे, शिवानंद स्वामी, राजेंद्र तोरसकर, योगेश केरकर यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. दोन समाजाच्या परस्पर विरोधी भूमिकांमुळे पुन्हा एकदा विशाळगडाचा मुद्दा संवेदनशील बनलाय.